You're watching Ahmednagar City Channel.
उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता. CCTV फुटेजच्या मागणीसाठी जिल्हा शल्यचिकित्सकांच्या दालनात महाविकास आघाडीचा ठिय्या. भाजप कार्यकर्ता आणि शासनाच्या फसवणुकीतील आरोपी विजय सदाशिव आवटी याला मंगळवारी रात्री जिल्हा शासकीय रुग्णालय आणि ड्युटीवरील पोलीस कर्मचारी यांनी संगनमत करत महाविकास आघाडीचे आंदोलन सुरू असताना रात्रीच्या अंधारात मागच्या दाराने पळून नेले होते. या सर्व प्रकरणाबाबतच्या CCTV फुटेजची मागणी करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर घोगरे यांच्या दालनात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, दृष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा हे भक्तिगीत गात प्रशासनाचे अक्षरशः वाभाडे काढले. याची शहरासह जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, युवासेना राज्य सहसचिव विक्रम राठोड, शिवसेना शहर प्रमुख संभाजीराव कदम, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पोटे, काँग्रेस ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, नगर शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, काँग्रेस मागासवर्गीय विभागाचे प्रदेश सचिव सुनील क्षेत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी उमेश भांबरकर, चैतन्य ससे आदींसह यावेळी आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात वाजराची, मनी चोरट्याच्या पाहे भीती चांदण्याची. सरावल्या हाता नाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनाची कैसे घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.